दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा.
नमस्कार, मी अमित सुरेश सावंत आणि मी आलो आहे श्री स्वामी समर्थ मठ, Vakola, सांताक्रूज पूर्व. आपण दर्शन घेऊया. दादा नमस्कार. श्री संजय पडवळ दादा यांनीच मठाची स्थापना केलेली आहे. आपण
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा
वा, श्री स्वामी समर्थ,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ.
श्री संजय पडवळ दादा, संजय अंकुश पडवळ, बरोबर.
अंकुश
आपली मठाची स्थापना कधी, कोणत्या वर्षी झालेली आहे?
2017 17 झाले.
2017 झालेली आहे ना? म्हणजे
पूनम महाजन यांच्या माध्यमातून खासदार.
भाजपाच्या पूनम महाजन, आता त्यांच्या प्रेरणेतून तुम्ही हे इन्स्पिरेशनने, बरोबर.
हो हो, त्यांनी सगळं मठाचं काम त्यांनीच करून दिलं.
अरे वा, सुंदर आणि सुंदर बांधलाय, खरंच सुंदर एकदम. आणि स्वामींची मूर्ती अशी बोलणारी आहे, बोलकी आहे. <laughs> म्हणजे आता समोर बघता हसतायत, असं वेगळेच एक्सप्रेशन आहेत. खरंच छान आहे, खरंच छान. पण तुमचे इन्स्पिरेशन त्यांनीच हे केलेलं आहे.
हो,
अच्छा, खरंच छान, खरंच छान. बाकी आणि उत्सव इकडे प्रकट दिन, स्वामी प्रकट दिन, सगळे उत्सव होतात.
सगळे उत्सव साजरे होतात. सगळे उत्सव. स्वामींचे सगळे दिन पादुका येतात.
अच्छा, अक्कलकोटहून येतात.
हो, अक्कलकोट एप्रिलला पादुका येतात.
अरे वा, अच्छा अच्छा, येऊन गेले म्हणजे एप्रिलच्या महिन्यातच येतात दरवर्षी.
आता येऊन गेल्या पादुका. हो हो, दरवर्षी.
अच्छा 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 अच्छा, खरंच छान, खरंच छान. आणि एक प्रसन्न वातावरण वाटतं इकडे आल्यावरच. खरंच छान. धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद.
दर गुरुवारी चांगल्या प्रकारे लोकांचाही असतं, प्रतिसाद असतो बऱ्यापैकी.
अच्छा, दरगुरु आणि अन्नदान आणि असतं तुमच्या इकडे अन्नदान आणि प्रसाद आणि सुरू असतो.
हो, ते चालू असतं, प्रसाद वगैरे सगळं चालू असतं. हो, आणि कुलदर्शन सगळं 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 करतो स्वामी.
अच्छा, बाकी आणि दत्त जयंती
जेवढे स्वामींचे जेवढे येतात तेवढं सगळं सगळं.
सगळे सण तुम्ही जेवढे सगळे सण करता. अच्छा, आणि खुलं असतं कधी?
हो, खुलं, कोणाला हे नाही त्याच्यामध्ये, दर्शन वगैरे ओपन सगळं.
बरं, खरंच छान, खरंच छान, खरंच छान, खरं बरंच छान. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अच्छा, हे मठाचा पत्ता एक्झॅक्टली काय, कुठे आहे बरोबर?
हा दत्त मंदिरला Khandwala compound, Vakola bridge, Samarth बिल्डिंगमध्ये आहे समर्थ मठ.
अच्छा, आणि हे टायमिंग काय मठाचं?
हा सकाळी 4 वाजता उघडतो, दुपारी 1 वाजता बंद होतो, संध्याकाळी 4 वाजता उघडतो, रात्री 10 वाजता बंद होतो.
हां, अच्छा
आणि गुरुवारचं सकाळी 4ला उघडतो ते दुपारी 2-1:30 वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी 4 ते 10:30.
अच्छा, 10:30 पर्यंत असतो. अच्छा, वा, सुंदर मूर्ती आहे ना एकदम.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा
सुंदर असा परिसर, शांतता, नामस्मरण. हो हो, आपलं म्हणजे इकडे थोडं धूप आरती आहे ना, धूप आरती आहे ना.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara.
नमस्कार, आपलं नाव?
अभय जोशी.
नॉर्मली दिनचर्या म्हणजे सकाळी पहाटे 4 वाजता मठ उघडतो, मग आरती आणि होते सकाळी, त्याच्यानंतर मग दुपारी मग 1 वाजता एक बंद होतो,
हां, सकाळी 4 वाजता मठ उघडला. हां हां. 1 वाजता बंद होतो. त्याच्यानंतर परत 4 वाजता चालू होतो. नंतर रात्री 10 वाजता बंद करतो.
10 वाजता बंद करतात.
हां.
अच्छा, शेजारती अशी आरती करून.
हो हो.
अच्छा, आणि मूर्ती खरंच छान छान आहे मूर्ती. आणि असं <laughs> धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हो हो, चांगली आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही येत असता मठात?
हो, सकाळ संध्याकाळ.
अच्छा, दररोज येत असतात सकाळ संध्याकाळ.
हां
वा, पुण्यवान करत. तुम्ही सुद्धा येत असता मठात?
हां, ते पण असतात सकाळ संध्याकाळ.
अच्छा अच्छा
हां, ह्या वेळेला धूप आरतीला असतो.
अच्छा, दुपारती आता.
सकाळचा आपल्या दर्शनाला येतो तर मग इथेच बसतो 1:30 वाजेपर्यंत.
वा, सुंदर सुंदर. आणि छान वाटतं स्वामींकडे बघितलं, हसतायत असे, वेगळंच एकदम अनुभव आहे.
हां.
छान, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
मी आता यूट्यूबवर अमित सुरेश सामंत म्हणून यूट्यूबवर अपलोड करणार, म्हणजे स्वामींचं मठ लोकांना कळेल, आपल्या भक्तगणांना की सुरेश सामंत यूट्यूबवर, म्हणजे भक्तगणांना कळेल की इथे मठ आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.